ठिकाणी पुण्यातील गुडलक चौकात आहोत आणि या ठिकाणी पीएचडी संशोधक विद्यार्थ्यांचा आक्रोश मोर्चा या ठिकाणी बसलेला आहे. हा मोर्चा आज नाही तर परवापासून आहे. परवा त्यांनी ह्या मोर्चाचं आयोजन पुणे विद्यापीठ ते पुणे युनिव्हर्सिटी रोड, जंगली महाराज रोड अशा मार्गे या ठिकाणी गुडलक चौकात आलेले आहे. आणि हा आक्रोश मोर्चा म्हणजे विद्यार्थ्यांना आक्रोश करण्याची वेळ येते अशी या ठिकाणची परिस्थिती आहे. या ठिकाणी काही वेळातच ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर जे संस्थापक अध्यक्ष आहेत वंचित बहुजन आघाडीचे, ते या ठिकाणी या विद्यार्थ्यांना भेट देण्यासाठी येत आहे. काही वेळातच ते या ठिकाणी पोहोचणार आहेत. तत्पूर्वी आपण विद्यार्थ्यांकडून जाणून घेऊया की नेमके त्यांच्या काय समस्या आहे. तुमचं काय नाव आहे, कुठे राहता तुम्ही आणि तुमच्या काय समस्या आहे?
नमस्कार, माझं नाव रवी रोहिदास राठोड. मी वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी या ठिकाणाहून या ठिकाणी आलेलो आहे. मी आचार्य पदवी म्हणजे PhD in agriculture यामध्ये फर्स्ट इयरचा विद्यार्थी आहे. या ठिकाणी गेल्या 2 ते 2.5 वर्षापासून PhD संशोधनासाठी कोणतीच ॲड आलेली नाहीये. यामध्ये 5 संस्था आहे, सारथी, महाज्योती, बार्टी, टार्टी आणि अमृत या पाचही संस्थांचे अद्याप ॲड आलेले नाहीये. माझे जे सिनियर आहे म्हणजे जे आता ज्यांना 2 वर्ष झालेले आहे, महाराष्ट्र सरकार म्हणतात की PhD ही 3 वर्षाची आहे, पण लांबवत लांबवत ते 5 वर्ष विद्यार्थी घेत जातात. त्या 5 वर्षामध्ये ते काय करतात? तर मला एकच सांगायचं, आता गेल्या 2.5 वर्षापासून ॲड आलेली नाहीये. आता मी फर्स्ट इयरचा विद्यार्थी, 1 वर्ष कंप्लीट होत आले सर. माझं जे संशोधन कार्य आहे त्यासाठी 1 वर्षामध्ये मी माझी आयडिया जी आहे, जी व्हर्च्युअली जी माझी थेरॉटिकल आयडिया आहे, मी ती आयडिया काढलेली आहे. आता मला ती प्रॅक्टिकली करायची आहे ती आयडिया. त्यासाठी मला निधीची आवश्यकता म्हणजे फंडची आवश्यकता आहे, फेलोशिपची आवश्यकता आहे. ते फेलोशिपमधनं आम्ही सर वेगवेगळे इन्स्ट्रुमेंट आहे, जे लॅबोरेटरी इन्स्ट्रुमेंट आहे, केमिकल्स आहे, ते घेऊन आणि त्यानंतर माझे रिसर्च आर्टिकल, त्यानंतर मी जे माझं रिसर्च संशोधन कार्य करणार आहे ते शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी किंवा समाजामध्ये पोहोचण्यासाठी त्यासाठी वेगवेगळे आम्हाला सर रिव्ह्यू आर्टिकल न्यूजमध्ये वेगवेगळे जर्नलमध्ये पब्लिश करावं लागतात. आता ह्या सगळ्या SOPs वगैरे आम्ही सगळं आमच्या संशोधनातून आम्ही ते पूर्ण करतोय. फक्त ते आता समाजा माध्यमामध्ये ते मांडण्यासाठी आणि आमच्या संशोधनाला लवकरच चालना मिळण्यासाठी सर आम्हाला फेलोशिपची आवश्यकता आहे.
सरकारचं काय म्हणणं आहे? एक मिनिट, एकच मिनिट. सरकारचं काय म्हणणं आहे? हा पहिला मोर्चा नसून अनेक वेळा तुम्ही निवेदन किंवा तुम्ही त्या ठिकाणी मागणी केलेली असणार आहे. कोणाकडे मागणी केलेली आहे आणि सरकारचं काय म्हणणं आहे?
सर आम्ही वेळोवेळी आम्ही मागणी केलेली आहे सर. आम्ही हे ज्या संस्था आहे सारथी, महाज्योती, बार्टी, टार्टी आणि अमृत या पाचही संस्थांना वेळोवेळी आम्ही निवेदन दिलेले आहे. वेगवेगळ्या ठिकाणी, नागपूर या ठिकाणी आम्ही महाज्योतीला निवेदन दिलेलं आहे आणि एक वेळेस नाही, अशा कित्येक वेळेस आम्ही तिथं पाठपुरवठा केलेला आहे. तिथं सरकारला किंवा त्या जे ऑटोनॉमस बॉडी आहे त्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे, पण त्याची कुठलीच हालचाल नाही. आता गेले आता माझे जे सिनियर आहे ज्यांना 2 वर्षापासून अजून त्यांनी ॲडिंग आलेली नाहीये. आता त्यांचं संशोधन कार्य आता त्यांनी कसं करावं? आता 1 वर्ष बाकी आहे, अजून त्यांनी ॲड नाही, काही नाही, त्यांनी पुढचं कार्य कसं करावं? त्यासाठी त्यांना फेलोशिपची गरज आहे सर.
ह्या सगळ्या संघर्षामुळे विद्यार्थ्यांचं काय भविष्य वाटतं? तुम्ही तर पीएचडीचे विद्यार्थी आहे, परंतु पीएचडीच्या विद्यार्थ्यांना जर का अशी परिस्थिती असेल तर सामान्य विद्यार्थी कॉलेजचे असतील किंवा हायस्कूलचे विद्यार्थी असेल त्यांचे काय परिस्थिती असेल?
सर, कोणत्याही गोष्टीला समजा आता फेलोशिप भेटली तर रिसर्च चांगलं होईल हे जग जाहीर आहे सर. म्हणजे कसं आहे, कोणते आता समजा मला एखादं कार्य करायचं आहे त्यासाठी मला इन्स्ट्रुमेंटची गरज आहे. जर ते इन्स्ट्रुमेंट समजा मला ते फेलोशिप जर नाही भेटली तर मला काय त्याचा दुसरा पर्याय करावा लागतो. म्हणजे थोडीशी तडजोड येते सर कोणत्या रिसर्चमध्ये किंवा त्याविषयी. आता फेलोशिप भेटली तर तेच जे मी काम करणार आहे, जे संशोधन करणार आहे, त्याचं अनालिसिस वगैरे जे आहे ते सगळं व्यवस्थित होईल.
विद्यार्थ्यांची अशी अवस्था असेल तर काय वाटतं तुम्हाला या भारताचं शैक्षणिक भवितव्याच्या बद्दल तुमचं काय मत आहे?
सर, आता म्हणजे महाराष्ट्र शासनाने म्हणतात की नेहमी नेहमी म्हणजे संशोधन करताय, संशोधन करताय, काय करताय काय करताय. सर, मी ज्या विद्यापीठातून येतोय त्या विद्यापीठामध्ये पॅथॉलॉजी डिपार्टमेंट आहे, रोगशास्त्र डिपार्टमेंट आहे, त्यांनी बायोमिक्स नावाचं एक जैविक खत तयार केलेलं आहे सर, जो मराठवाडा रिजनमध्ये आता तर भरपूर चालते. म्हणजे कोट्यवधीमध्ये समजा जी आमची युनिव्हर्सिटी आहे त्यांना त्याचा म्हणजे त्यांना शेतकऱ्यांचा फायदा होतोच, पण त्यांना त्यातनं इन्कमही भेटते. असे नवनवीन संशोधन जे होईल. मी पशुसंवर्धन आणि दुग्धशास्त्र विभागाचा विद्यार्थी आहे सर. आता माझ्या विभागामध्ये सर आम्ही डेअरी सायन्समध्ये म्हणजे दुग्धशास्त्र याच्यामध्ये आम्ही व्हॅल्यू ॲडिशन करत असतो. वेगवेगळे प्रोडक्ट आम्ही पुढे घेऊन येत असतो समाजामध्ये. आता सध्याला सिरियल आणि मिलेट्स इयर चाललेला आहे. आम्ही दुधामध्ये मिलेट्स इन्कॉर्पोरेशन करून वेगवेगळे व्हॅल्यू ॲडिशन जे डाएटसाठी जे आता सध्याला शुगर, बीपी असे भरपूर समाजामध्ये भरपूर लोकांना याची समस्या आहे. तर आम्ही व्हॅल्यू ॲडिशन करून जे हेल्दी असं डाएट आम्ही म्हणजे या संशोधनातून आणि आमच्या याच्यातून काहीतरी SOPs वगैरे ते समाजापुढे ठेवण्याचा प्रयत्न करतोय.
काय भूमिका असेल तुमच्या मागण्या पूर्ण नाही झाली तर पुढची भूमिका काय? आता बाळासाहेब आंबेडकर या ठिकाणी येणार आहेत, काय सांगणार आहे त्यांना?
सर, आम्ही वारंवार निवेदन देऊन आता ही जी आमची सर लास्ट भूमिका आहे, वारंवार निवेदन दिले, 1 वर्ष, 1.5 वर्ष, 2 वर्ष असे जवळपास 2.5 वर्ष झाले सर. त्यानंतर आम्हाला इथं उतरावं लागलंय. आता जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होणार नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही सर. यामध्ये आम्ही जवळपास 200 ते 250 विद्यार्थी आहे, त्यामध्ये मुली पण आहे. आम्ही दिवस रात्र इथंच बसलेलो आहे. ऊन, वारा, पाऊस याची काही पर्वा न करता आम्ही इथं बसून आमच्या मागण्या पूर्ण जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत इथून हलणार नाही सर.
काय नाव तुमचं, काय संशोधन आहे तुमचं, काय मागणी आहे तुमची? आता इथं तुम्ही बसलाय, काय त्रास होतो तुम्हाला? तुम्ही रात्रंदिवस इथं बसताय, पाऊस आहे, ऊन आहे आणि थंडी आहे रात्रीची कडाक्याची, मच्छर असतील किंवा कसलीच सुविधा नाही.
नाही सर, कसलीच नाही. मी उत्कर्षा सतीशराव ढेंबरे आहे. मी अमरावती येथील रहिवासी आहे आणि मी PhDची विद्यार्थिनी आहे आणि आमची मागणी तेच आहे, जे संशोधक विद्यार्थी आहे, जे संशोधक विद्यार्थी वेगवेगळे संशोधन करून या देशाला रिसर्चमध्ये, संशोधनामध्ये पुढे नेत आहे, या शेतीला प्रगल्भ बनवण्यासाठी अजून प्रयत्न करते. आम्ही त्या शेतकऱ्यांसाठी मागणी करतोय, आम्ही त्या देशासाठी मागणी करत आहे ज्यांना अजून आम्हाला समोर न्यायचं आहे. आपला देश आता संशोधनामध्ये 27व्या क्रमांकावर आहे. काय तुम्ही खर्चच करायला तयार नाही त्या संशोधक विद्यार्थ्यांना, आणि आम्ही तेच संशोधन करून समोर नेणारे संशोधक विद्यार्थी आहेत. आणि आम्ही काय करत आहे, आम्ही रस्त्यावर बसून आहे का? स्वतःच्या हक्कासाठी. आम्हाला राज्याला समोर न्यायचंय, शेतीला समोर न्यायचंय, शेतकऱ्याला समोर न्यायचंय म्हणून.
आम्ही फक्त आमचा हक्क नाही मागत आहे सर, आम्ही शेतकऱ्यासाठी लढतोय. आम्हाला राष्ट्राला समोर न्यायचंय, देशाला समोर न्यायचंय आणि आपला जो जीडीपी आहे शेतीचा सगळ्यात जास्त प्रकारे आहे 18% कशामुळे झालाय? त्या शेतीला त्या बॅकबोनला जो काम करतोय संशोधक, जो रिसर्च झालाय त्याच्याचमुळे ना. आणि तो रिसर्च कोण करणार आहे सर? आम्हीच ते विद्यार्थी. आणि आम्ही आता ते करतोय, ते काय करतोय त्याचा पुढची एक पायरी चढण्यापेक्षा आम्ही रस्त्यावर आलोय, रस्त्यावर मागतोय, भीक मागतोय आपल्या स्वतःच्या हक्काची.
बाळासाहेब आंबेडकर या ठिकाणी भेट द्यायला येत आहे. काय सांगणार आहे तुम्ही त्यांना? त्यांच्याबद्दल तुमची काय भूमिका आहे? का वाटतं तुम्हाला काय मार्ग निघेल का? बाळासाहेब आंबेडकर येतात म्हटल्यावर काहीतरी सरकारला यातून मार्ग काढावा लागेल असं वाटतंय का तुम्हाला?
हो सर, हो सर, नक्कीच सर. सरांकडून आमची खूप एक आशेची किरण आहे. सरांचा आम्हाला पाठिंबा होता आहे आणि कायमही असेलच याची एक अपेक्षा सरांपासून आहेच. आणि आमच्या मागण्या त्यांच्या थ्रू का होना, आम्हाला फक्त आमच्या मागण्या पूर्ण करायच्या आहे. आणि सर येत आहेत ही खूप मोठी एक आशेची किरण आम्हाला मिळाली आहे. आणि फक्त आम्हाला आमच्या मागण्या पूर्ण पाहिजे. जे संशोधक विद्यार्थी इथे रात्र दिवस सर, मुलं मुली रात्र दिवसाची पर्वा न करता भर पावसात आम्ही 2.5 तास कंटिन्यू आमच्या हट्टावर पेटून थांबलोय, फक्त आणि फक्त आमच्या मागण्या पूर्ण करायसाठी. आम्हाला आमच्या नोंदणी दिनांकापासून सरसकट फेलोशिप ही पाहिजे. विद्यार्थी कुठलाही असो, संशोधक विद्यार्थ्यांना फेलोशिप ही मिळालीच पाहिजे.
घरची काय परिस्थिती आहे आता? घरचे म्हणतायत तुम्ही इथं आंदोलनाला बसलाय, तर घरच्यांना काय वाटत असेल? म्हणजे एवढ्या उच्च शिक्षण करत असताना जर का तुम्हाला इथे रस्त्यावर बसून आंदोलन करत असेल तर घरच्यांना फार वाईट वाटत असेल किंवा घरच्यांची काय प्रतिक्रिया आहे या बाबतीत?
हो सर, नक्कीच. मी एका खूप छोट्याशा खेडा विभागातून समोर आलेले विद्यार्थी आहे. त्यांना असं वाटतंय पीएचडी करते, संशोधन करते म्हणजे खूप मोठं शिक्षण घेत आहे, खूप मोठं काहीतरी करते. पण सत्य परिस्थिती काय आहे, मी रस्त्यावर बसली आहे, रात्री बेरात्री आम्ही असंच बसलोय स्वतःच्या हक्कासाठी. आणि आता घरच्यांची काळजी साहजिक आहे. मी एकुलती एक मुलगी आहे, त्याच्यामुळे ते प्रत्येक वेळेस आशेवर लागले, काय करताय, जेवण झालं का, काय कर आणि काय होत काय आहे. सगळ्या मुली आम्ही इथंच बसलोय, आम्हाला काहीच नाही, आम्हाला कोणी प्यायला पाणी देत नाहीये, आम्हाला कोणी वॉशरूमला जायला देत नाहीये, रात्री बेरात्री आमच्यासोबत एकही पोलीस कॉन्स्टेबल इथे राहत नाहीये, सगळ्या मुली रस्त्यावर झोपत आहे. आणि हीच आम्ही लाडक्या बहिणी, लाडक्या बहिणी, लाडक्या बहिणी फक्त म्हणायसाठीच का? सगळ्या विद्यार्थिनी नावडतीनी झाल्यात का?
एका मंत्र्यांनी अतिशय गैरवक्तव्य केलं होतं पीएचडी स्टुडंट बद्दल, त्याबद्दल तुमचं काय मत?
हा सर, तेच म्हणायचंय. जर तुम्ही म्हणत आहे की पीएचडी करून संशोधन करून तुम्ही कुठले दिवे लावत नाही, तर मला एकच म्हणायचंय, जर हे संशोधन करून कृषी क्षेत्रात जर दिवे लावले नसते तर तुम्ही आणि तुमचे वंशाचे दिवे आतापर्यंत उपाशी मेले असतेत ना. मग तेच जीवले, तेच खाल्ले असते अमेरिकेतून आणलेले गहू. कशाला एवढं चांगलं उत्पादन देणारं वाण अस्तित्वात आलं असतं? दिवे लावले म्हणूनच ना.
आमचे दिवे पेटत आहे, पेटत राहतील आणि आम्ही दिवे लावत आहोत. म्हणूनच आतावर तुम्ही आणि तुमच्या वंशाचा दिवा जिवंत आहे सर, असंच मला म्हणायचं.
किती काळ तुम्ही हे असं रस्त्यावर बसणार? किती काळ तुम्ही या ठिकाणी त्रास सहन करणार? किती काळ तुम्ही या ठिकाणी बसून संघर्ष करत राहणार? सरकारला तुमच्याबद्दल काही वाटत नाहीये का? काय काय म्हणायचंय तुम्हाला?
सर, आमच्या हक्कासाठी, आमच्या अधिकारासाठी आणि आमच्या सन्मानासाठी कितीही वेळ लागो, आम्ही हा लढा सोडणार नाही. जोपर्यंत आम्ही आमचं कुठलीही पर्वा न करता जोपर्यंत सरकारला सरकारची लाज वाटत नाही तोपर्यंत कायम हा लढा सुरू राहील.
मंत्र्यांचं जे वक्तव्य आहे ते फार चुकीचं आहे, त्याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया?
सर, जे साहेबांनी जे वक्तव्य केलेलं आहे PhD विषयी, मला त्यावरती म्हणायचं आहे की सर, वेगवेगळ्या आता ज्या महाराष्ट्रामध्ये 4 युनिव्हर्सिटी आहे, तर चारही युनिव्हर्सिटीने आतापर्यंत मागच्या 4 वर्षामध्ये, 2 वर्षामध्ये, 3 वर्षामध्ये त्यांनी वेगवेगळे संशोधन जे आहे त्यांनी समाजामध्ये उतरवलेले आहे. आज माझा जो परभणी विद्यापीठ आहे त्यांनी बायोमिक्स हा जो आहे तो दिलेला आहे. तो हळद पीक, हळद, भाजीपाला, फळवर्गीय पीक यावरती अत्यंत उपायकारक आहे. आणि अजून देवणी ही जी एक जात आहे, त्यानंतर होलदेव ही जी एक जात आहे, ती पशुसंवर्धन दुग्धशास्त्र विभाग आणि कॅटल क्रॉस ब्रीडिंग प्रोजेक्ट हे परभणी विद्यापीठातूनच समाजामध्ये आलेले आहे. आणि MPK जे युनिव्हर्सिटी आहे त्यांनी सुद्धा त्रिवेणी नावाची एक जात म्हणजे हे संशोधन कार्यातून बाहेर आलेली आहे सर. तर वेगवेगळे आता हे जे मी प्रोडक्ट सांगितले सर, वेगवेगळे जे जातीवंत गायी वगैरे आहे ते संशोधन कार्यातून समाजामध्ये आलेले ना. जर त्यांनी फंड दिला, फेलोशिप दिला तरच पुढच्या गोष्टी होतील. आता माझ्याकडे थेरॉटिकल आयडिया माझी आहे सर, पण आता ती उतरवण्यासाठी, माझं प्रॅक्टिकल करण्यासाठी वेगवेगळ्या इन्स्ट्रुमेंटची गरज आहे, वेगवेगळ्या केमिकलची गरज आहे. आता सरकार म्हणते तुम्ही PhD 5 वर्षामध्ये करता, 5 वर्षामध्ये करता, आता जवळपास 1 वर्ष होत आले सर. अजून आमची ऍड नाहीत, पण आमचे जे पुढचा वर्ग होता जो 2022-23 ऍड आहे त्यांची सुद्धा ऍड अजून आली नाही, 23 आणि 24.
घरची परिस्थिती कशी आहे तुमची? घरच्या परिस्थितीमुळे तुम्हाला काय सहन करावं लागतं?
सर, मी बदनापूर जालना या ठिकाणचा रहिवासी आहे. मी एका शेतकरी कुटुंबातून आलेलो आहे. माझे पण आई वडील शेती वगैरे करतात. माझी 2 ते 3 एकर जमीन आहे आणि मला शेतीसोबत आता मी एक सुशिक्षित विद्यार्थी असल्यामुळं शेतीसोबत जोडधंदा पण करतो. पण आता रिसेंटली सर मराठवाड्यामध्ये अवकाळी पावसामुळं जवळपास 80% शेतीची आणि पिकांची नासाडी झालेली आहे. आणि आता आता माझं सर सेकंड सेमिस्टर संपत आलाय. आता थर्ड सेमिस्टरमध्ये आता मी ऍडमिशन घेण्यासाठी मला रजिस्ट्रेशन फीस वगैरे भरावी लागते सर. आता मी माझ्या समोर मोठा प्रश्न आहे, आता मी तो स्किप करावं की काय करावं? आता मग यासाठी सर आता पुढचं माझ्या संशोधनाला चालना देण्यासाठी ही फेलोशिपची अत्यंत आवश्यकता आहे आणि सरकारने ते तातडीने यावरती काही निर्णय घ्यावा आणि सर सकल फेलोशिप 2023-24 आणि 24-25 या बॅचसाठी जाहिरात लवकरात लवकर काढावी.
बाळासाहेब आंबेडकर या ठिकाणी येत आहेत. बाळासाहेब आंबेडकरांना शिक्षणाचं महत्व माहिती आहे आणि पीएचडी विद्यार्थ्यांचे प्रश्न आहेत त्यांना माहिती आहे, परंतु त्यांच्याकडे सत्ता नसल्यामुळे ते काही करू शकत नाही. परंतु हा सरकारवर ते नक्की दबाव आणू टाकू शकतात किंवा सरकारला ते या बाबतीत विचारणा करू शकतात, त्यांना विनंती करू शकतात आणि ह्या मागण्या पूर्ण करून घेऊ शकतात. परंतु सत्तेवर गेल्यावर ह्या सगळ्या गोष्टी घडणार नाहीत असं या ठिकाणी एकंदर वाटतं. तर तुम्हाला काय वाटतंय?
आम्हाला पण सर त्यांच्याकडनं हीच अपेक्षा आहे, ते आमच्याकडे येतील, आमच्या समस्या काय ते जाणून घेण्याचा प्रयत्न करतील. आम्हाला त्यांच्यातून एकच कळायचं सर की आमच्या मागण्या हे पुढे तुम्ही पुढे मांडा, सरकारपर्यंत कळवा आणि आम्ही जी आमची व्यथा आहे आम्ही त्यांच्यासमोर मांडू, ते येतील, आम्ही त्यांचा आदरच करू. तर त्यांना आम्ही सांगू आमच्या व्यथा काय आहे काय नाही. आमच्यासोबत आमच्या बहिणी वगैरे आहे, तर आम्ही जवळपास इथं 200 ते 250 विद्यार्थी आहेत, त्यामध्ये 101 मुली आहे आणि 101 मुलं आहे सर. आम्ही रात्रंदिवस इथं बसलेलो आहे, आम्ही त्यांना आमच्या व्यथा सांगू. काही त्यांची तब्येत खालावलेली आहे सर आता या ठिकाणी मुलीमध्ये.
काय नाव तुमचं, कुठून आलेले आहे तुम्ही आणि तुमची काय मागणी आहे, तुमची काय परिस्थिती आहे सध्या?
नमस्कार, माझं नाव कुमारी श्रद्धा चव्हाण. मी मूळची नागपूरची, त्यात माझं ऍडमिशन परभणीला घेतलं आणि माझं रिसर्च हे पुण्याला सुरू आहे. आणि तुम्हाला खरंच माहिती असेल की पुण्यासारख्या ठिकाणी राहताना आर्थिक अडचणींना खूप ठिकाणी सामोरे जावे लागत असते. पीएमटीचे पासेस सुद्धा महागले आहेत आणि आमच्या सरळ सरळ ह्याच मागण्या आहेत की जी आमची रखडलेली फेलोशिप आहे 2023-24 आणि 2024-25 ती सरसकट आमची फेलोशिप लागू करावी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले यांनी तळागाळातील विद्यार्थ्यांना, मागास वर्गातील विद्यार्थ्यांना खूप चांगलं शिक्षण घेता यावं यासाठी या संस्था सुरू केल्या. सारथी, भारती, आरती, अमृत असू दे, या सगळ्या संस्थांचा एकच काम की विद्यार्थ्यांना सर म्हणजे फेलोशिप देणे आणि त्यांना कुठेतरी आर्थिक पाठबळ पुरवणे. आणि गेल्या 3 वर्ष झाले तर बार्टीची कुठलीही अड नाही, जेणेकरून जेव्हा की बाबासाहेबांनी स्वतः पीएचडी करून संशोधन कार्य सुरू केले आहे. आज जर शेतीवर संशोधनच झाले नसते, मी मूळची गोंदियाची आहे. गोंदिया हा राईस सिटी म्हणून फेमस आहे. तुम्हाला माहिती असेल की दिवसेंदिवस नवीन नवीन वाण, ज्याला व्हेरायटी, ज्याला की आपण वाण म्हणतो, ते विकसित होतात. तुम्हाला माहिती असेल मिलो गहू, मिलो राईस पासून सुरू झालेला हा प्रवास आज कुठेतरी बासमती राईस इतक्या व्हेरायटीज डेव्हलप करतो. ते संशोधन झालं आहे म्हणूनच त्या व्हेरायटीज डेव्हलप झालेल्या आहेत ना. उगीच संशोधनाला व्यर्थ आहे असं म्हणून चालणार नाही. त्याच्यामुळे जर तुम्हाला राष्ट्राला विकसित करायचं असेल तर संशोधन कार्य सुरू ठेवावं लागेल आणि संशोधन जर सुरू ठेवायचं असेल तर उत्कृष्ट संशोधन करायला निधी हा लागणार आहे. त्यामुळे आमच्या सरकारला एकच विनंती आहे की संशोधनाला चालना द्या आणि विद्यार्थ्यांना सरसकट फेलोशिप मिळू द्या. बस.
या ठिकाणी तुम्ही लय लय भ्रष्टाचारच्या पण घोषणा देत आहे, म्हणजे काय, म्हणजे नेमकं काय तुम्हाला म्हणायचं?
तर भाषणांचा अर्थ हा एकच आहे की घोषणा देणे म्हणजे शेती संशोधन म्हणजे समृद्धी. आता हे जे तुम्ही ऐकता जागे व्हा, महाराष्ट्र सरकारला असं नाही की आम्ही निवेदनं दिलेली नाही सर. पुढच्या मागच्या 1.5 वर्ष झाले, मी आता सेकंड इयरला आहे, मागच्या 1.5 वर्षापासून आम्ही सरकारला निवेदन देतो. जिथे जे मंत्री दिसेल सर तिथे आम्ही जाऊन निवेदन देतो. असं नाही की कुणालाही कळलेले नाही, या गोष्टीची खबर सगळ्यांना आहे, तरी पण त्या गोष्टीकडे कुठेतरी दुर्लक्ष केलं जात आहे असं मला वाटतं. म्हणून आज आम्ही हे पाऊल घेतलं आहे पुढचं की आम्हाला आणि सगळे आम्ही रस्त्यावर उतरलेलो आहे. त्यामुळे
घरच्यांना वाटतं की तुम्ही या ठिकाणी शिक्षणासाठी आलेले आहे आणि तुम्ही शिक्षण घेताय, पण तुम्हाला रस्त्यावर बसावं लागतंय, काय म्हणणं आहे तुमचं?
सर रस्त्यावर बसा ही अडचण तुम्ही आता आज तरी असं वाटतं सरकारची नाही पण आज निसर्गाची कृपा की आज पाऊस पडत नाहीये. काल यावेळेस सर चक्क 2 तास कंटिन्यू पाऊस होता आणि आमचे सगळे संशोधक विद्यार्थी चक्क छत्र्या घेऊन उभे होते सर. एवढ्या पावसात सगळेजण छत्र्या घेऊन, एकही विद्यार्थी इथून हललेला नाही सर. मुली रात्रभर चक्क, मी काल आज सकाळी 7 वाजता इथून गेलेली आहे हॉस्टेलवर. त्यामुळे इथे वॉशरूमचा प्रॉब्लेम आहे, इथे कुठेही जवळपास वॉशरूमची सोय नाही आहे. त्यामुळे या गोष्टींची जर सोय नाही आणि मुलींनी लाडक्या बहीण जे म्हणतो आपण त्यांना जर असं उघड्यावर राहावं लागते त्यासारखी मोठी दुर्दैव. जेवण इथे करतोय सर, झोपतोय इथे आम्ही, वरून झाडावरून मुंग्या पडतात, पावसाचं पाणी पडते, त्या परिस्थितीत इथे आम्ही राहतो. मला वाटतं आता तरी कुठेतरी सरकारने या गोष्टीची दखल घेतली पाहिजे.
काय नाव तुमचं?
माझं नाव रेणुका, मी परभणी या कृषी विद्यापीठात परभणीवरून आलेली आहे. इथे बसलेले आम्ही चारही विद्यापीठातले विद्यार्थी आहोत आणि आमचे चारही विद्यापीठातले जे विद्यार्थी आहेत त्यांचे संशोधक विषय हे सगळ्यांचे वेगवेगळे, सगळ्यांचे काही इनोव्हेटिव्ह रिसर्च आहे. असं नाही की आम्ही कुणाचं कॉपी करून करतो, सगळ्या गोष्टी करून सुद्धा आम्हाला आमचा अधिकार मिळत नाहीये. आणि जे काही आम्ही जसं की मी एक्सटेन्शनची विद्यार्थिनी आहे, आमचे जे रिसर्च असतात ते डायरेक्ट फार्मरशी कॉन्टॅक्ट होतो. असं नाही की आम्ही कुठे जाऊन करतो. फार्मरच्या प्रतिक्रिया काय हे आम्ही तुम्हाला डाटा देतो, त्याच्यानुसार तुम्ही एखादी पॉलिसी तयार करता आणि हा सगळं तुम्ही आमच्याकडूनच घेतात ना. हे जे काही तुम्ही वैभव वगैरे डेव्हलप केलेलं आहे ते कुणाच्या भरोश्यावर केलेलं आहे? आमच्याच भरोश्यावर केलेलं आहे. जे काही खाता तुम्ही कुणाच्या भरोश्यावर केलेलं आहे? आमच्याच भरोश्यावर केलेलं आहे. आणि आम्हाला तुम्ही न्याय नाही देऊ शकत. 2 दिवस झाले तर रात्रीपासून सुद्धा कुठलीही सुविधा नाहीये सर. आम्ही इथल्या हॉस्पिटलला, इथल्या कॅफेला वॉशरूमला जायचं, काही लोकांनी तर वॉशरूमचे दरवाजे बंद केले की तुम्ही इथे येऊ शकत नाही. काय करायचं सर, तुम्ही तरी सांगा आम्हाला. तर एवढंच आम्ही म्हणतो की आम्हाला आमच्या अभिमानाची फेलोशिप हवी आहे.
या ठिकाणी आता बाळासाहेब आंबेडकर येत आहेत, ते विद्यार्थ्यांबाबतीत त्यांना फार कळवळ आहे आणि विद्यार्थी शिक्षणाच्या बाबतीत त्यांचं धोरण चांगलं आहे, तर तुम्ही त्यांना काय सांगणार आहे?
त्यांना पण आम्ही असंच म्हणू इच्छितो की ह्या काही ज्या आमच्या मागण्या आहेत त्या लवकरात लवकर तातडीने मार्गी लावा. जसं की आमची मागणी आहे की आम्हाला डेट ऑफ रजिस्ट्रेशन पासून फेलोशिप मिळालीच पाहिजे. सारथी झालं, महाजीत झालं, अमृत झालं, आरटी झालं, बार्टी झालं, या संस्थांकडून लवकरात लवकर जी काही फेलोशिपची प्रोसिजर आहे ती लवकरच मार्गी लावा. त्याशिवाय आम्ही इथून कुणीही उठणार नाही, पुणे शहर सोडणार नाही. हा आमचा आक्रोश मोर्चा आहे. त्याच्यानंतर आम्ही याच्या पुढची काय ऍक्शन घेऊ याचा वाईट परिणाम होतील. त्याआधी मी सरकारला विनंती करते की आमच्या मागण्या लवकरात लवकर पूर्ण करा.
तर या ठिकाणी आपण बघत आहात की महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी विद्यार्थिनी आलेल्या आहेत आणि त्यांच्या इतक्या भयानक अडचणी आहेत की त्यांना या ठिकाणी खूप त्रास होतोय. काय त्रास सहन करावा लागतो तुम्हाला या ठिकाणी? कशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी आंदोलनाला बसलेला आहे आणि सरकारनी काय आतापर्यंत सरकारने तुम्हाला संपर्क साधलाय का या बाबतीत?
नमस्कार, माझं नाव प्राची काळे. मी कृषी महाविद्यालय परभणी येथे शिकत आहे. सध्या मी PhD second इयरला आहे. आम्ही इथे सर 2 दिवसापासून आंदोलन करत आहोत. आपल्या महाराष्ट्रामध्ये मुलींच्या सुरक्षेविषयी नेहमी बोललं जातं, पण आम्ही भर पावसात इथे उघड्यावर रस्त्यावर बसलेलो आहोत, पण इथे कोणीही आमची दखल घेण्यासाठी आली नाही किंवा कोणतीही सिक्युरिटी आम्हाला त्यांनी दिलेली नाही. तर मग हे सरकार किती दयनीय आहे किंवा किती गंभीर आहे कळून येतं. आणि आमच्या ज्या मागण्या आहेत सर, हे आम्ही आमच्या घर भरण्यासाठी मागत नाही, आमच्या संशोधनाला चालना मिळावी म्हणून आमच्या या मागण्या आहे. एकीकडे आपण म्हणतो की भारत हा कृषीप्रधान देश आहे किंवा आपला जो भारतीय अर्थव्यवस्था कणा आहे तोच ऍग्रिकल्चर आहे. मग असे प्रश्न सरकार आम्हाला का उपस्थित करतात? जसे की अजित पवार म्हणाले की PhD चे विद्यार्थी संशोधन करून काय दिवे लावतात, त्यांना यांचं गांभीर्य नाहीये. हेच आमचं दुर्दैव आहे की असे लोक सत्तेत आहेत.
पण प्रॉब्लेम असा आहे की आपल्यातूनच हे सरकार निवडून येतं, हे मंत्री निवडून येते, त्यांना PhD च्या स्टुडंट बद्दलच काय, परंतु एकूण शिक्षणाच्या बद्दल त्यांना कसलीही प्रकारची आस्था नाही किंवा कसल्याही प्रकारचं घेणं देणं दिसत नाही. अशा प्रकारे मग आपण निवडून देतोय तर मग आपण असं का करतोय?
खरं तर सर लोकांनाही अजून याविषयी जाणीव नाहीये की त्यांच्याच मुलावर किती प्रकारचा अन्याय केला जातो, त्यांना किती काय सहन करावं लागतं. आमच्यातले काही पालक असतील जे त्यांचे समर्थक आहे, मला त्या पण पालकांना सांगू इच्छिते की जे आज काही कंडिशन चालली ती तुम्ही बघा, तुम्ही पण जागे व्हा, म्हणजे आपण योग्य सरकार निवडू शकतो. आपल्याला सुशिक्षित सरकारची गरज आहे. असे जर सरकार आले तर आपल्यावर हीच वेळ येणार आहे. उद्या चालून जी आपण लोकशाही म्हणतो सर, आजही आपण 100% लोकशाही असं म्हणतो, पण इथे आजही 95% हुकुमशाही दिसते. तर सरकार जेव्हा अशा प्रकारचे प्रश्न उपस्थित करत असेल याचा अर्थ की त्यांना कोणत्याही प्रकारचं काहीही ज्ञान नाही. जर तुम्ही एखादी योजना काढताय ऍटलिस्ट 10 वर्ष तरी चालावी, सरकारकडे ती दूरदृष्टी असायला पाहिजे, ती सुद्धा सरकारकडे नाही. आमची जी मी सर महाज्योतीची विद्यार्थिनी आहे, ही जी स्कीम आहे ती चालवून फक्त 4 वर्ष झालेले आहे आणि सरकारला ती स्कीम बंद करायची आहे. म्हणजे त्यांची दूरदृष्टी किती आहे, त्यांनी याचा अभ्यास करून कोणत्याही स्कीम काढावी, अन्यथा अशा स्कीम काढू नये. त्यासाठी आमचा बळी सरकारने घेऊ नये, आमचा अंत बघू नये. आम्ही सध्या सौम्य प्रकारचं आंदोलन करतोय. जर त्यांनी आम्हाला नाहीच म्हणलं तर आम्हाला माहिती आहे की संघर्ष कसा करायचा. आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे वारसदार आहोत. आम्ही शिकलो, आम्हाला संघटित व्हायला माहिती आहे आणि आम्ही ते नक्कीच करू. आज बाळासाहेब आंबेडकर येत आहेत, आम्हाला नक्की त्यांच्याकडून आशा आहे. ते सत्तेत तर नाही, पण आम्हाला योग्य ते मार्गदर्शन नक्की करतील. धन्यवाद.
या ठिकाणी आपण बघितलं की शैक्षणिक बाबतीत असं जर विद्यार्थ्यांची अवस्था असेल तर हे विद्यार्थी भारताचं भवितव्य आहे. हे युवाच पुढे जाऊन शास्त्रज्ञ होणार आहेत, इंजिनियर होणार आहेत किंवा डॉक्टर होणार आहेत आणि हा देश घडवणार आहे. परंतु या युवाकडे, या विद्यार्थ्यांकडे जर का अशा प्रकारे त्यांना अवहेलना होत असेल तर तुम्हाला वाटतं का भारत हा महासत्ता बनेल? म्हणजे हा एक खूप मोठा प्रश्न आहे. म्हणजे ही काय हे आजचं आंदोलन आहे, हे वारंवार आंदोलन करावं लागतं.
सर, प्रत्येक वेळेस विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी संघर्षच करावा लागतो, आंदोलनच का करावी लागतात? सरकारने याच्यावर बोलायला पाहिजे. ज्या गोष्टींची डिमांड होत नाही, जसे की लाडकी बहीण, याच्यासाठी कोणत्याही महिलेने मला वाटत नाही की अर्ज केला असेल की आम्हाला लाडकी बहीण द्या. त्या ज्या स्कीम आहे तुम्ही इम्प्लिमेंट करता, कशामुळे? निवडणूक आली म्हणून. आणि आमच्या मागण्या ज्या आहे ज्या इतक्या महत्वाच्या आहे की देशाच्या प्रगतीमध्ये ॲग्रिकल्चरचा वाटा किती आहे किंवा जी आज जेवढी लोकसंख्या आहे त्यांना जगवण्याचं काम फक्त ॲग्रिकल्चर करते, तरी मग तुम्ही आमच्यावर असा अन्याय का करता? आणि ज्या गोष्टीचं काहीच महत्व नाही, लाडक्या बहिणीचं काय महत्व आहे सर? काहीच नाही, पण त्या गोष्टी तुम्ही इम्प्लिमेंट करता फक्त कशासाठी की तुम्हाला वोट पाहिजे असते. परत जे काही अर्धी तिकीट आहे महिलांची, त्याची पण कोणाला काहीच गरज नाही. ज्या काही फ्री सरकारने केलेलं आहे त्याची पण आम्हाला काहीच गरज नाही. ज्यांना ज्या गोष्टीची गरज आम्हाला आहे सरकारने त्यावर लक्ष द्यावं आणि त्याच गोष्टी विद्यार्थ्याच्या हितासाठी, आपल्या देशाचं भविष्य घडवण्यासाठी उपयोगी पडेल, त्यावर सरकारने भर दिला पाहिजे.
काय नाव तुमचं, कुठे राहता तुम्ही, कुठून विद्यार्थिनीला पाठवा,
माझं नाव प्रगती बांधते. मी मूळ नागपूरची आहे आणि दापोली कृषी महाविद्यालयात शिकते. मी या ठिकाणी त्या आंदोलनासाठी आलेली आहे.
कुठून आले तुम्ही?
मी नागपूरची आहे मूळ, पण मी दापोली विद्यापीठातून आले आहे. आणि इथे सगळ्या मुली ज्या आहेत म्हणजे रात्री पण हा कृषी अर्थशास्त्र विषयात मी PhD करत आहे.
कोणता तुमचा कृषीचा संशोधन आहे का?
त्यामध्ये आम्हाला म्हणजे काही विद्यार्थ्यांना लॅब वर्क असते, काही विद्यार्थ्यांना फील्ड एक्सपेरिमेंट असतात आणि काहीला फार्मर लेवल पर्यंत जाऊन काम करावं लागते. त्यात खूप जास्त खर्च होत असते आणि सगळ्यांना फेलोशिप ही खूप गरजेची असते. सरकारने हे समजावं आणि लवकरात लवकर फेलोशिप चालू करावी.
काय त्रास होतो इथं बसलाय तुम्ही आंदोलनाला, त्रास काय सहन करावा लागतोय तुम्हाला?
त्रास म्हणजे इथे रात्रभर इथे आम्ही राहत असतो, इथे वॉशरूम्स नाही, काही नाही, झोपला रात्रभर थंडी असते, एवढा पाऊस असतो, पावसात सुद्धा आम्ही उठलेलो नाही आहोत, कोणीही म्हणजे इथून गेलेला नाही एकही जण, फक्त आम्ही फ्रेश होण्यापुरते जातो आणि येतो. आणि मुलीचा काउंट इथे आहे आणि सरकारने याच्याकडे लक्ष द्यावं असं मला वाटतं.
विद्यार्थ्यांची ही परिस्थिती असेल तर देशाची काय परिस्थिती?
देशातून नक्कीच ब्रेन ड्रेन होणार आहे. इथून लोक पॅकेजेस पाहणार आहेत फॉरेनमध्ये, फॉरेन कंट्रीमध्ये जातील आणि ब्रेन ड्रेन झाला तर देशाची काय होणार हे सरकारला सुद्धा माहिती आहे. यासाठी सरकारने याकडे लक्ष द्यावं.
म्हणजे आपण बघितलं की नेपाळमध्ये सर्व युवांनी, सर्व तरुणांनी किंवा सर्व विद्यार्थ्यांनी आंदोलन केलेलं आहे, मोठा उद्रेक झालेला आहे त्या ठिकाणी. आपल्या सर्वांना माहिती आहे की नेपाळचे जे लोक आहेत त्यांचे डोळे छोटे छोटे आहेत, त्यांचे डोळे छोटे छोटे आहेत, परंतु आपल्या भारताचे जे लोक आहेत त्यांचे डोळे मोठे मोठे आहेत. नेपाळच्या लोकांचे डोळे छोटे छोटे असून त्यांचे डोळे उघडलेले आहेत, परंतु भारताच्या लोकांचे डोळे उघडत नाही. यावर तुमचं काय मत आहे?
मला असं वाटतं की म्हणजे भारताच्या सरकारनी भारताचं नेपाळ व्हायला भाग पाडू नये, ते व्हायला पण वेळ लागणार नाही जर सगळे विद्यार्थी इथे आले तर. तर लवकरात लवकर त्यांनी फेलोशिप चालू करावी, आमच्या मागण्या पूर्ण कराव्या.
काय नाव तुमचं?
माझं नाव श्वेता लगड आहे. मी वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ येथे PhD second इयरला आहे आणि आम्ही तिथून आलेलो आहे. तिथं आम्हाला सर्व जे PhD संशोधक आहेत त्यांना फेलोशिप आधी मिळत होती, मिळाली आहे आमच्या सिनियर्सला आणि आम्हाला पण मिळाली पाहिजे.
काय मागणी आहे?
आम्ही आमच्या हक्काची स्कॉलरशिप घ्यायला इथे आलेलो आहे आणि घेतल्याशिवाय आम्ही इथून अजिबात जाणार नाही. आमच्यातल्या मुलींना काहींना फूड पॉयझनिंग झाले, कोणी ताप येऊन आजारी पडलेला आहे, तरीही आम्ही जाणार नाही. जर कुणाला काही झालं तर याला सर्वस्वी सरकार जबाबदार असेल. आणि मी स्वतः अजितदादाला जाऊन निवेदन दिलेलं आहे, तर ते म्हणले की निवडणुकांचा प्रेशर होतं त्यामुळे आम्ही तेव्हा दिलं, पण आता देणार नाही. तर मग आम्ही तुम्हाला मतदान केलं आहे ना, याच्यासाठी केलं का मतदान की आम्हाला देणार नाही म्हणून? का म्हणजे निवडणुकी होईपर्यंतच तुम्ही देणार आणि नंतर तुम्ही सुरू केलेल्या योजना तुम्ही का बंद करताय? मग आधी सुरू करायचं नाही ना, असं माझं म्हणणं आहे ना. आम्हाला फेलोशिप पाहिजे म्हणजे पाहिजे.
या ठिकाणी बाळासाहेब आंबेडकर भेटीला येत आहे, काय आहे तुमचं म्हणणं?
ठीक आहे, आता पाहू ते काय म्हणतायत, आल्यावर बोलतो आम्ही त्यांच्याशी.
तर काही वेळातच या ठिकाणी बाळासाहेब आंबेडकर या ठिकाणी भेटीला येत आहे आणि आपण पुढच्या लाईव्ह मधून त्यांच्या ज्या मागण्या आहेत, त्यांची जी भेट आहे ती आपण आपल्या माध्यमातून सम्यक क्रांती चॅनलच्या माध्यमातून दाखवणार आहोत. पुढच्या लाईव्ह आपण काही वेळातच या ठिकाणी लाईव्ह वर येऊ आणि या व्हिडिओला, या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आपले कमेंट फार महत्वाचे, कमेंटमध्ये आपले विचार नक्की मांडा. धन्यवाद. जय भीम, जय संविधान. किती वेळ गेलं? काय झालं? काय बॅटरी डाऊन आहे का? बॅटरी डाऊन झाली. अरे यार. तर ही आहे या ठिकाणची परिस्थिती. आपण बघू शकता की हे जे विद्यार्थी आहेत या ठिकाणी media पण आहे आणि काही वेळातच बाळासाहेब आंबेडकर या ठिकाणी भेटीला येणार आहे. तरी पुढच्या लाईव्हला आपण कंटिन्यू करूया. धन्यवाद. जय भीम.